नमस्ते, Mindscope Psychology Marathi तुमचं स्वागत आहे. आपण सगळे चूक करतो. लहान चूक, मोठी चूक, आयुष्य बदलणारी चूक. प्रश्न हा नाही की चूक का झाली, प्रश्न हा आहे, चूक झाल्यानंतर आपण काय करतो. आजचा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे जे स्वतःला सुधारायचं ठरवतात, पण कुठून सुरुवात करू समजत नाही. आपल्या समाजात चूक म्हणजे काय समजलं जातं? लाज, अपराधीपणा, कमजोरी. पण psychology काय सांगते? चूक फीडबॅक. जिथे चूक नाही तिथे शिकणं नाही. उदाहरण, चालायला शिकताना पडलो, बोलायला शिकताना अडकलो, यश मिळवताना हरलो. जर चूक चुकीची असती तर आज कोणीही पुढं गेलेलं नसतं. पहिली पायरी, चूक झाली हे मान्य करणं. कोणतीही चूक दुरुस्त करायची असेल तर पहिली आणि सगळ्यात कठीण गोष्ट, हो, माझ्याकडून चूक झाली हे स्वतःला सांगणं. लोक काय करतात? इतरांवर दोष, परिस्थितीला जबाबदार, नशिबाला दोष. जो माणूस चूक मान्य करत नाही तो कधीच बदलत नाही. चूक मान्य करणं म्हणजे स्वतःला कमजोर करणं नाही, ते स्वतःला प्रामाणिक करणं आहे. आपल्याला चूक मान्य करायला अडचण का येते? एकच उत्तर, इगो. इगो म्हणतो, मी कसा चुकू शकतो? समोरचा चुकीचा आहे, मला जस्टिफाय करावं लागेल. पण जिथे इगो उभा राहतो तिथे सुधारणा बसून जाते. इगो वाचवला तर चूक राहते, इगो सोडला तर आयुष्य बदलतं. दुसरी पायरी, चूक का झाली हे समजून घेणं. चूक मान्य केल्यानंतर दुसरा प्रश्न विचारा, ही चूक का झाली? Psychology सांगते, चूक नेहमी एका कारणाने होत नाही. पॉसिबल कारणे: इमोशन कंट्रोल नाही, घाईत डिसिजन, चुकीची संगत, जास्त एक्सपेक्टेशन आणि कमी सेल्फ अवेअरनेस. जोपर्यंत कारण समजत नाही तोपर्यंत उपाय काम करत नाही. उदाहरण, जर रागामुळे चूक होत झाली असेल तर प्रॉब्लेम डिसिजन नाही, प्रॉब्लेम अँगर आहे. इथे एक मोठा फरक आहे, स्वतःला दोष देणं, स्वतःची जबाबदारी घेणं. दोष देणं, मीच वाईट आहे, माझ्याकडून काहीच होणार नाहीये. जबाबदारी, माझ्याकडून चूक झाली पण मी सुधारू शकत नाही. गिल्ट सुधारत नाही, अवेअरनेस सुधारते. तिसरी पायरी, पुन्हा चूक होऊ नये याची खबरदारी. खरी सुधारणा इथे सुरू होते. प्रश्न विचारा, पुढच्या वेळेस काय बदलायचं? कोणती सवय टाळायची? कोणती बाउंड्री ठेवायची? उदाहरणं, पैसे वाया गेले, खर्च ट्रॅक करा. नातं बिघडलं, संवाद बदला. वेळ वाया गेला, रुटीन बदला. Learning without change repeat mistake. लोक पुन्हा पुन्हा तीच चूक का करतात? Psychology reason: comfort zone, instant pleasure, डिसिप्लिनची कमतरता, सेल्फ रिस्पेक्ट कमी. लोक चूक टाळत नाहीत कारण त्यांना चूक आवडत नाही, तर कारण त्यांना बदल अनकम्फर्टेबल वाटतो. स्पिरिच्युअलिटी काय सांगते? प्रत्येक चूक एक लेसन आहे. प्रत्येक लेसन ग्रोथसाठी आहे. देव तुम्हाला चूक देत नाही, तो तुम्हाला डायरेक्शन देतो.
एक सत्य ऐका, चूक मान्य केल्याने चूक नाहीशी होत नाही, ती आत साचत जाते. Psychology इफेक्ट: इनर गिल्ट वाढतो, कॉन्फिडन्स हळूहळू कमी होतो, स्वतःवर राग येतो, नात्यामध्ये डिस्टन्स वाढतो. लोक बाहेरून स्ट्रॉंग दिसतात, पण आतून थकलेले असतात, कारण त्यांनी स्वतःशी खोटं बोललेलं असतं. स्वतःशी प्रामाणिक नसलेला माणूस कधीच शांत राहत नाही. खूप लोक सुधारण्याचा प्रयत्न करतात, पण तीन चुका करतात. पहिली चूक, फक्त रिग्रेट करतात, प्लॅन नाही. दुसरी चूक, मोटिवेशनवर अवलंबून राहतात. तिसरी चूक, स्वतःवर खूप कठोर होतात. Psychology सांगते, इम्प्रूव्हमेंट मोटिवेशनने नाही, सिस्टीमने होते. उदाहरण, जर रागामुळे चूक होत असेल तर मी शांत राहीन म्हणणं उपयोगाचं नाही, एन्व्हायरमेंट बदलावा हवा. चूक परत होऊ नये यासाठी सिंपल सायकोलॉजिकल ट्रिक वापरा. पहिली स्टेप, ट्रिगर ओळखा. चूक कधी होते, कोणत्या मूडमध्ये? दुसरी स्टेप, रिस्पॉन्स बदला. रिॲक्शनऐवजी पॉज द्या. बोलण्याआधी पाच सेकंद थांबा. तिसरी स्टेप, रिवॉर्ड बदला. चुकीनंतर गिल्ट नाही, योग्य वागल्यानंतर स्वतःला क्रेडिट द्या. खूप लोक चूक मान्य करतात, पण स्वतःला माफ करत नाहीत. तुम्ही चुकीचे आहात आणि तुम्ही चुकी केली या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. स्वतःला माफ न करणं ही सगळ्यात मोठी मानसिक शिक्षा असते. नात्यामधील चुका जास्त दुःख देतात. सायकोलॉजिकल रूल, सॉरी म्हणणं पुरेसं नाही, बिहेवियर बदलायला हवा, वेळ द्यायला लागतो. गोल्डन रूल, एक्सप्लेन करू नका, एक्सेप्ट करा. जस्टिफाय नको, सुधारणा करा. प्रॉमिस नको, प्रूफ द्या. ट्रस्ट वर्डने नाही, कन्सिस्टन्सीने परत येतो. सगळ्या चुका माफ केल्या जातील असं नाही. माफी मिळणं कंट्रोलमध्ये नाही, सुधारणा करणं कंट्रोलमध्ये आहे. तुम्ही योग्य पाऊल उचलतील तर गिल्ट तुमचं ओझं राहत नाही. माफी मिळाली नाही तरी सुधारणा व्यर्थ जात नाही. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, चूक दुरुस्त करायची असेल तर तीन गोष्टी कधीही विसरू नका. पहिली गोष्ट, चूक झाली हे मान्य करा. दुसरी गोष्ट, चूक का झाली हे समजून घ्या. आणि तिसरी गोष्ट, चूक होणार नाही याची खबरदारी घ्या. चूक होणार नाही असं होत नाही, चूक सुधारून पुन्हा आयुष्य ठीक करता येतं. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.